नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen cloud by Ashaमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी रेसिपी शेअर करत आहे पोटॅटो सिक्स्टी फाय. तर याच्यासाठी मी जिऱ्याची जाड जाडसर भरड करून घेतलेली आहे. त्याच्यात लसूण, हिरवी मिरची आणि कढीपत्ता घातलेला आहे. त्याची पण जाडसर भरड छान करून घेतली आहे त्यातच. आणि ही भरडीचे आपल्याला दोन भाग करायचे, एक त्या पोटॅटोमध्ये मिक्स करायचा आणि एक सारणामध्ये फोडणीमध्ये यूज करायचा आहे.
क्रिएटर मला वाटलं मी काहीच नाही बोलत.
तर मी तीन चार पोटॅटो कच्चे किसून घेतलेले आहे. जाडसर किसणीने त्याचा किस काढायचा आहे. हा किस आपल्याला तीन चार पाण्यानं छान धुवून घ्यायचा आहे. पाणी बदलवून बदलवून त्याचा धुवून घ्यायचा आहे आणि पिळून घ्यायचा आहे. त्याच्यातलं पाणी जितकं पाणी निघेल तेवढं चांगलं आहे. त्याच्यातलं संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला मिक्सिंग बॉलमध्ये घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी थोडं कोथिंबीर घातलेलं आहे आणि तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि आपण जी भरड केली होती ती घातलेली आहे आणि तिखट, मीठ, हळद आणि तीळ घातलेलं आहे. आणि हे छान आपल्याला मिश्रण मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे हातांनी आणि याला आपल्याला हव्या त्या आकाराचे आपल्याला गोळे आपण बनवायचे आहे. आणि गरम तेलामध्ये छान खरपूस तळून घ्यायचे आहे लाल कलर येतपर्यंत. आणि छान त्याला फोडणी घ्यायची आपल्याला. तर गरम तेलामध्ये जिरं आणि जी भरड केली होती ती घातली आहे, तिखट, मीठ, हळद घातलेला आहे आणि थोडा सोया सॉस घातलेला आहे, किंचितच पळीभर पाणी घातलेलं आहे आणि ते छान मिळून घेतलेलं आहे आणि आपलं रेडी आहे पोटॅटो सिक्स्टी फाय.
सोया सॉस काय कमी वाटतं? बस व्हेजिटेबल तुला की पोटॅटो आहे.
तर कसा वाटला व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.